कार्यक्रमात लाभलेले कार्यक्रमाचे मुख्य अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव हके साहेब, ज्येष्ठ विधितज्ञ, हे आपल्या समाजाला लाभलेले एक, मी त्यांना एक हिराच मानते. ठीक आहे. त्यांच्या विचारांच्या मशाली हाती घेऊन तळपत्या सूर्यांचा वारसा सांगणाऱ्या या आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचे मनापासून आभार. आपल्या वयोमानानुसार आरोग्य व वेळेची मर्यादा असूनही आज ते आपल्यामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यामुळे त्यांचे विशेष शतशः आभार. त्यानंतर प्रमुख मार्गदर्शकांमध्ये आपल्याला जे लाभलेले आहेत माननीय श्री मंगेश ढोले साहेब, कामा कामगार आयुक्त लातूर, त्यांनीही त्यांच्या अमूल्य वेळातील वेळ आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर माननीय श्री माधव सलगर सर, माध्यमिक शिक्षण अधिकारी नांदेड, सरांनी मल्टीटास्किंग आणि लॉंग टर्म विजन याबद्दल खूप मोलाचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. त्यानंतर आहेत माननीय श्री सुभाष गोंदे सर, सरांनी नम्रता हा गुण किती महत्वाचा आहे हे आपल्याला लाईव्ह बिरुदेव डोणे याच्या उदाहरणातून आपल्याला खूप चांगलं एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे त्यांचे देखील आभार. माननीय श्री अभय शिकरे साहेब, सहाय्यक सहकारी अभियोक्ता नांदेड, त्यांनी स्वतःसोबत समाजाचा पण विकास कसा करायला हवा याबद्दल आपल्याला चांगले मार्गदर्शन केलेले आहे. त्यानंतर डॉक्टर महादेव बनसोडे साहेब, न्यायवैद्यक शासकीय वैद्यक महाविद्यालय लातूर, सरांनी आपला वेळातील वेळ काढून आपल्याला इथे उपस्थित राहिले आणि त्यांनी आपलं काहीतरी समाजाशी देणं घेणं आहे किंवा आपली एक देण असते त्याबद्दल किंवा आई वडील हेच आपलं शेवटचं आणि आद्य दैवत आहे याबद्दल त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यासाठी त्यांचे सुद्धा आभार. या सर्व मार्गदर्शकांनी किंवा प्रमुख वक्त्यांनी त्यांच्या दिलेल्या वेळेबद्दल त्यांचे आभार. वादळांना छातीवर झेलण्याचे साहस आणि सामर्थ्य देणाऱ्या प्रमुख वक्त्यांच्या शब्दांचे आभार. शहाणपणाच्या गोष्टी शांतपणे ऐकून घेणाऱ्या संयमी श्रोत्यांचे आभार. सर्व उपस्थित श्रोत्यांचे, गुणवंत विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे सर्वांचे मनापासून आभार. विशेष आभार डीएमए चे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य. तुमच्यासाठी माझ्या माझ्या मनामध्ये आता फक्त एवढं सुचू शकतं, कार्यक्रमाच्या वेळेपर्यंत सर्व काही सुयोग्यपणे जुळून आणणाऱ्या नियोजकांच्या युक्तींचे आभार. उदात्त विचारांनी प्रेरित कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आयोजकांचे आभार आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, आभार, आभार. Thank you.
हे बघा, एक फोटो होणार आहे. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण या ठिकाणी यावं. पालक या, पूर्ण संयोजन समितीचे सदस्य सर्वांना विनंती आहे आपण यावं.
श्रीदेवी जगमे मंचाकडे येणे. खूप छान. श्रीदेवी जगमे मंचाकडे येणे. अरे ते मागे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजा मल्हारराव होळकरांचा, राजा मल्हारराव होळकरांचा, राजा यशवंतराव होळकरांचा, राजा यशवंतराव होळकरांचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.